बावनकुळे जे बोलत आहेत छोटे पक्ष संपवा की लोकशाही काय त्यांच्या बाबजादाने आणले का इथे ज्या देशात लोकशाही आहे बावनकुळे काय सांगतात लहान पक्ष संपवा तुमचा पक्ष राहतोय का बघा दोन हजार चोवीसनं मुळात भारतीय जनता पक्ष सध्याचा अटलजी किंवा आडवाणींच्या काळातला नाही सध्याचा मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष आणि त्यांची बावनकुळ्यांसारखी पिलावळ हे कोणत्याही प्रकारची लोकशाही या देशाचं संविधान मानायला तयार नाहीत हे स्पष्ट आहे बावनकुळे जे बोलत आहेत छोटे पक्ष संपवा ही लोकशाही काय त्यांच्या बापजादाने आणले का इथे काही वर्षापूर्वी हेच जे पी नड्डा जे पी नड्डा भा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सुद्धा ह्याच प्रकारचं वक्तव्य केलं होतं या देशामध्ये फक्त एकच पक्ष राहील तो म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे हुकुमशाही एकाधिकारशाही आणि बाकी इतर पक्षांना आम्ही संपवून टाकू प्रादेशिक पक्षांना संपवून टाकू ही राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भाषा होती पण आज त्या जे पी नड्डांना आणि त्यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकींसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडावे लागत आहेत अनेक लहान लहान प्रादेशिक पक्ष बरोबर घेऊन त्यांना परत एकदा इंडिया उभारणी करावी लागते हे लक्षात घ्या तुम्ही किती म्हणालात की कि ह्याला संपवू त्याला संपवू त्याला संपवू हे शक्य नाही ज्या देशात लोकशाही आहे बावनकुळे काय सांगतात लहान पक्ष संपवा तुमचा पक्ष राहतोय का, का बघा दोन हजार चोवीस नंतर दोन हजार चोवीस नंतर मुळात तुमचा पक्ष भाजपा राहिला नसून पूर्ण काँग्रेसमय झालेला पक्ष आहे त्या पक्षात आलेल्या काँग्रेसवाल्यांनी किंवा आमच्यासारख्या पक्षातून गेल्या लोकांनी ठरवलं तर एका रात्री भाजपा संपून जाईल तीनशे तीन खासदारांपैकी फक्त एकशे दहा खासदार मूळ भाजपचे आहेत बाकी सगळे काँग्रेस किंवा अन्य पक्षातून आलेले आहेत या सगळ्या खासदारांनी किंवा आमदारांनी निर्णय घेतला भाजपा सोडायची तर हा देशच भाजप मुक्त होईल हे बावनकुळ्यांना बहुतेक माहीत नसावं आजही त्यांना त्यांचा पक्ष टिकवण्यासाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस ह्यांच्यामधल्या प्रमुख लोकांची गरज लागते तुम्ही इतके वर्ष का उपट्यात बसला होता तुमचा पक्ष म्हणताना इतका मोठा आम्ही याला संपवू त्याला संपवू ही सगळी तुमची ताकद आहे ना ही परावलंबी ताकद लहान पक्ष संपवू म्हणजे हीच ही जी तुमची भूमिका आहे ही हुकुमशाहीला पुढे नेणारी भूमिका आहे या देशातून लोकशाही संपवायची या देशात हुकुमशाही विरुद्ध जे पक्ष उभे राहतील लहान असतील मोठे असतील लहान पक्षांना संपवायचं मोठ्या पक्षांना फोडायचं ही या बावनकुळे छाप भाजपा नेत्यांची एक भूमिका जी आहे ती महाराष्ट्राला आणि देशाला घातक आहे या देशातून पूर्णपणे लोकशाही नष्ट करायची स्वातंत्र्य नष्ट करायचं लिहिण्याचं बोलण्याचं निवडणुका लढण्याचं बावनकुळे जे बोलत आहेत ते त्यांच्या राष्ट्रीय पक्षाची भूमिका आहे ही बिहारी वाजपेयी किंवा लालकृष्ण आडवाणी यांच्या भाजपची भूमिका नाही ही मोदी शहांची विचारसरणी आहे आणि या विचारसरणीविरुद्धच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कोण कोणाला संपवत आहे आणि मैदानात कोण राहतं आहे आणि कोणाला गाडलं जात आहे जनतेकडून लोकशाही मार्गानं हे कळेल तेव्हा बावनकुळे यांनी हे सगळं पाहण्यासाठी अस्तित्वात असावं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका